शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे कोटी पंचवीस लाख रुपये गमावलेल्या प्रवीण सोनोने यांची आत्महत्या शासकीय नोकरीच्या अमिषाने सव्वा कोटी रुपयांची फसवणूक झाल्यानंतर नैराश्यात आलेल्या प्रवीण बापू सोनोने वयवर्ष एकोणपन्नास राहनाथ सटाना यांनी सिडकोतील मामेभावाच्या घरी गळफास लावून आत्महत्या केली आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत मी किती पैसे दिले आहेत ते डायरीत लिहून ठेवले आहे आणि व्हॉट्सअपवरही पाठवले आहे पैसे मिळाल्याशिवाय माझा अंत्यविधी करू नये असे नमूद केले आहे या घटनेने नाशिक जिल्ह्यात खळबळ उडाली आहे सोनोने यांना त्यांच्या ओळखीतील सचिन बबनराव चिखले राहणार नाशिक रोड याने मुलगा आणि इतर नातेवाईकांना शासकीय नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवले होते त्यासाठी वेळोवेळी सुमारे एक कोटी पंचवीस लाख रुपये घेतले गेले मात्र नोकरी न मिळाल्याने आणि पैसे परतही न मिळाल्याने सोनोने मानसिकदृष्ट्या खचले होते या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात चिखले याच्याविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे काल एक प्रवीण बापूरा असून राहणारे सटाण्याचे आहेत त्यांनी त्यांची इथं नात्या इथं नात्याने त्यांचा भासा लागायचा अनिकेत पवार म्हणून त्याच्या घरी येऊन सुसाईड केलेली आहे तसं सुसाईड संबंधाने गुन्हा दाखल लागलेला आहे आपलं ते सोड ते केलं म्हणून त्यातील आरोपी सचिन म्हणून आहेत त्यांचा गुन्हा दाखल आहे प्रथमिक माहिती अशी आहे की सचिन तिकडे जे आहे त्यांनी नॉकरी लावून देतो असं सांगितलं मी त्यांच्या मुलाचे मुलांच्या इतर काही नाते नोकरीसाठी पैसे घेऊन त्याच्याकडे दिले होते परंतु त्यांनी ते पैसे त्याला परत दिले आणि नोकरी लागले त्याने आत्महत्य केली होत सुड नोट मिळालेले आहेत त्याच्यात त्यांनी सचिन चिखलेचं नाव लिहिलं आहे सचिन चिखले कडे पैसे घेणे आहेत आपल्या माझ्या मतनात खूप जबाबदार आहे सचिन न्यूज टुडे नाशिक